नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Dinesh Wagh, Pacifica crop breeders private limited Himmatnagar कंपनीकडून आज दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आपण आलेलो आहे सिन्नर तालुक्यातील वडगाव येथील श्री प्रगतिशील शेतकरी श्री संतोष शिंदे यांच्या शेतामध्ये. तर यांनी आपली पॅसिफिका कंपनीची ही एकवीस बावीस बाजरी केलेली आहे. तर या बाजरीबद्दल यांना काय वाटतं ते यांच्याकडून जाणून घेऊ. सर नमस्कार, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर.
नमस्कार. संतोष वाळीबा शिंदे, मुक्काम पोस्ट वडगाव सिन्नर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
मोबाईल
मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास त्र्याऐंशी ऐंशी बत्तीस.
तुम्ही हे एकवीस बावीस बाजरी केलेली आहे, तर या बाजरीबद्दल तुम्हाला काय वाटलं, कशी व्हरायटी वाटली?
तर व्हरायटी आपण आता ही पहिलंच वर्ष आहे आपलं बाजरीचं.
हो.
तर आम्हाला कृषीसल्ला ऍग्रो सर्व्हिसेस देवपूर शहापूर त्यांनी आम्हाला या बाजरीबद्दल माहिती सांगितली.
हो हो हो
तर त्यांच्याकडून मग आम्ही ते बाजरीचं बियाणं आणलं आणि त्याची पेरणी केली.
बरोबर.
पेरणी केल्यानंतर आता बियाण्याचे तर पहिलीच वेळ आहे, माहीत नव्हतं कसं काय कसं काय नाही.
हो हो
पण मग जसं जसं बाजरीची वाढ होत गेली, जसजशी बाजरी वाढत गेली तस तशी आता तीन महिन्याची बाजरी झालेली आहे आपली.
हो
तर आपण ती एकोणतीस जानेवारी पेरणी केलेली आणि आज तीन महिन्याची बाजरी झालेली.
बरोबर.
तर अशा पद्धतीचा तिचा ग्रोथ झालेला आहे बाजरीचा.
बरोबर. तर शेतकरी बंधूंनो, आपण बघू शकता एक फुटाच्या वरती हे कणीस आहे. त्याचप्रमाणे पांढरी शुभ्र पांढरी शुभ्र बाजरी, तसेच हिरवागार चारा, जास्तीत जास्त फुटवे आणि आजच्या स्टेजला परिपूर्ण हिरवागार आणि शेतकरी बंधू एकदम खुशीत आहे. तर या बाजरीबद्दल तुम्ही समाधानी आहात?
हो.
बाकी शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
बाकी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की ही बाजरी शेतकऱ्यांनी करावी, कारण तिचं ॲव्हरेजच्या दृष्टीने पण जर विचार केला तर आता ॲव्हरेजच्या दृष्टीने पण जवळजवळ एकरी वीस ते बावीस क्विंटलचं ॲव्हरेज आपल्याला अपेक्षित येऊ शकतं या बाजरीचं.
येऊ शकतो. हो हो.
तर ब
तर या बा एकवीस बावीस बाजरीबद्दल तुम्ही समाधानी आहात?
हो, एकवीस बावीस बाजरीबद्दल समाधानी, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात कणसाची साईज आणि कणसाची जो ग्रोथ आहे बाजरीचा तो कुठल्याच बाजरीमध्ये नव्हता आतापर्यंत आपल्याला भेटलेलं जे बाजरीचं उत्पादन आहे.
हो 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 हो
तर हे सगळ्यात जास्त उत्पादन या पॅसिफिका एकवीस बावीस बाजरीतून आपल्याला मिळू शकतं.
देऊ शकतो. ओके, धन्यवाद सर.
धन्यवाद.